नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे अमरावती जिल्ह्यामध्ये तिथे दिव्यांग लोकसंख्या पूर्ण किती आहे. त्या पहिले आपण अमरावतीबद्दल थोडक्यामध्ये जाणून घेऊया. अमरावती जिल्ह्यामध्ये 2024च्या अनुमान तिची लोकसंख्या आहे 9,17,000 एवढी तिची लोकसंख्या आहे. आणि तुम्ही जर बघितलं 2011च्या जनगणनेनुसार तर तिची लोकसंख्या 6,46,801 आहे एवढी आहे. आणि तुम्ही जर अमरावती जिल्ह्यामध्ये असाल आणि अमरावती जिल्ह्याबद्दल तुम्हाला माहीत नसेल तर अमरावती जिल्ह्यामध्ये फारच असं विदर्भाचं नंदनवन असं चिखलदरा आहे. चिखलदऱ्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहे तुम्हाला बघण्यासारख्या. चिखलदऱ्यामध्ये ग्वालीघाट किल्ला आहे, भीमाकुंड पॉईंट आहे, पंचपोल पॉईंट आहे, चिखलदरा हिल स्टेशन आहे, तिथे मेळघाटचं एक वाघ्य प्रकल्प आहे. तुम्ही एकदा अवश्य या चिखलदऱ्यामध्ये एकदा तरी भेट द्या, कारण तुम्हाला तिथचा अनुभव बघायचा असेल तर तुम्ही तिथे पावसाळ्यामध्ये एकदा तरी भेट द्या, कारण की चिखलदरा खूप सुंदर आहे. चला आपण समोर बघूया. तर आपण बघत होतो दिव्यांगांची लोकसंख्या तिथे. तर आपण बघू शकता अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती दिव्यांग नियन लोकसंख्या, दिव्यांगाचे प्रकार आहे आणि एकूण दिव्यांग व्यक्ती आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये अंध व्यक्ती आहे 20,113, कर्णबधीर व्यक्ती आहे 10,239, मूकबधीर व्यक्ती आहे 3,819, अस्थिव्यंग व्यक्ती आहे 18,668, मतिमंद व्यक्ती आहे 4,504, मानसिक आजारवाले व्यक्ती आहे 2,512, बहुविकलांग व्यक्ती आहे 5,592 आणि इतर कोणती आपण 21 प्रकारच्या डिसेबिलिटीमधले इतर कोणतीही व्यक्ती पकडू शकतो आपण 11,183. असे पुरे अमरावती जिल्ह्याचे एकूण दिव्यांग लोकसंख्या आपण पकडली तर एकूण तिथची लोकसंख्या 76,630 अशी तिथची अमरावती जिल्ह्यातली पूर्ण अमरावती जिल्ह्यात 76,630 एवढे दिव्यांग लोकसंख्या आहे. तिथचा जर आपण ग्राफ्स बघितला तर तिथे अमरावती जिल्ह्यामध्ये 2.6% एवढे दिव्यांग आहे. आणि तुमचा जिल्हा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, कारण की आम्ही तुमच्या जिल्ह्यातले दिव्यांग व्यक्ती सांगू आणि तुमच्या जिल्ह्यामधील किती दिव्यांग आहे, तुमच्या जिल्ह्यामधील पूर्ण व्यक्ती दिव्यांगाची किती संख्या किती आहे यावर आम्ही सांगू. मला कमेंट करून तुमचा जिल्हा कळवा, मी नक्की तुम्हाला सांगेल. धन्यवाद मित्रांनो.